बरोबर 10 वर्षांनी आता आम्ही परत एकदा करतोय. आवाज येतोय का तुम्हाला तिथे? स्मृतिगंधाच्या पेजवरती पण आम्ही लाईव्ह आहोत. Thanks lot त्यांना, कारण सध्या ते खूप छान छान व्हिडिओ क्लिप्स आणि खूप चांगली गाणी ऐकायला मिळतात त्याच्यातनं. सो त्या पेजचा पण मी फॅन झालोय. हाय सगळ्यांना हाय. सो असं आहे की आत्ता मी लाईव्ह आलोय फक्त वसंत उत्सवाकरता. सो सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे की 23 आणि 24 तारखेला डिसेंबरला षण्मुखानंदमध्ये 10 वर्षांनी परत एकदा वसंत उत्सव होतोय. पहिल्या दिवशी संगीत मानापमाननी ते वसंत उत्सव ओपन होणार आहे. त्याच्यानंतर शंकर महादेवन यांचं गाणं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हरिजी आणि राकेश चौरसिया यांचं बासरी वादन आहे आणि संध्याकाळी संगीत कट्यार काळजात घुसलीचा शेवटचा प्रयोग आहे मुंबईमध्ये. मी, महेश, सुबोध आणि आमची सगळी टीम. सो मनापासून सगळ्यांना मी इन्व्हाइट करतो, नक्की या, कारण हे परत होईल असं मला माहिती नाही कधी होईल, पण एवढ्यात तर नक्कीच होणार नाही. Hi Gauri, thank you. Okay, so आता पुढे काय करायचं?
कार्यक्रम
हाय सलील.
हाय सलील दादा.
काय करू आता तुम्हाला काही?
शेड्यूल सांगू शकतो?
हां, शेड्यूल सांगितलं ना मी.
शेड्यूल.
सो
स्मृतिगंधाच्या पेजसाठी परत एकदा तू सगळ्यांना सांग.
स्मृतिगंधाच्या पेजसाठी मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की 23 आणि 24 डिसेंबरला षण्मुखानंदमध्ये संध्याकाळी 23 तारखेला संध्याकाळी मानापमान होणार आहे. त्याच्यानंतर शंकर महादेवन यांचं गाणं होणार आहे. 24 तारखेला सकाळी हरिजी, पंडित हरिप्रसाद चौरसिया आणि राकेश चौरसिया यांचं बासरी वादन होणार आहे आणि संध्याकाळी कट्यार काळजात घुसलीचा शेवटचा प्रयोग होणार आहे, ज्याच्यात मी, महेश, सुबोध, दीप्ती सगळे बऱ्यापैकी ओरिजिनल कास्ट असणार आहे, सगळे नाही. सो सगळ्यांना मनापासून आमंत्रण. अमृता, तुला काय ऐकायचं आहे? गाणं असं लिहिलंयस तू, एक गाणं प्लीज. खूप भूक लागली मला.
आपण नांदी गायची का?
कसली नांदी? नमना नटवरा का?
किंवा मोदहराचा?
ओके, चालू करतो. हाय अजय.
मोदहराचा
प्रेम वाढवो मोदहराचा, प्रेम वाढवो मोदहराचा, प्रेम वाढवो क्रोधतयाचा गर्व घालवो, क्रोधतयाचा गर्व घालवो मोदहराचा, प्रेम वाढवो मोदहराचा, प्रेम वाढवो. रोष भरे तो विपिनी बसता, रोष भरे तो विपिनी बसता, शिके पार्वती ललित लीनता, शिके पार्वती ललित लीनता. नाचत गाता मुदित शंकरा, नाचत गाता मुदित शंकरा, ने परतोनी प्रेम मंदिरा मोदराचा, प्रेम वाढवो मोदराचा, प्रेम वाढवो क्रोधतयाचा गर्व घालवो, क्रोधतयाचा गर्व घालवो मोदराचा, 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 प्रेम वाढवो.
वा वा, क्या बात.
नाटकाचं हे नांदीनंतर सूचक पद ज्याला म्हणतो ते आहे मानापमान मधलं. सो अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे 16 आणि 17 डिसेंबरला नाशिकमध्ये वसंत उत्सव होतोय. तर नाशिकच्या सगळ्या मित्रांना पण मनापासून आमंत्रण आहे की 16 तारखेला मी, तौफिक भाई, तौफिक कुरेशी आमचा कार्यक्रम आहे आणि 17 तारखेला परत हरिजी आहेत आणि सुखन नावाचा अतिशय सुंदर कार्यक्रम आहे. सो I think तुम्ही सगळ्यांनी हा मिस करू नये. सो नाशिक आणि मुंबई असा प्रोग्राम आहे. Hi Rahul, what's your future? हां, पुण्यात इतक्यात कार्यक्रम नाही आहे माझा. आत्ताच गायलो मी 2 दिवसापूर्वी.
हाय सुचेता ताई. वर गेली तिची कॉमेंट.
कोण सुचेता ताई?
सुचेता जोशी.
हो, हाय सुचेता, दिल्लीहून.
आणि मानापमानची स्पेशालिटी सांगायची म्हणजे ते सांग ना, आपण ट्रॅक्स आणि असं सगळं केलंय.
तुम्ही या, बरंच काही स्पेशल आहे. मला वाटतं की संगीत नाटक कट्यारपासून सुरू केलं मी, आता अनेक वर्ष झाली त्याला. आणि त्याच्यानंतर संशय कल्लोळ आम्ही केलं होतं. त्याच्यामध्ये फाल्गुनरावाची भूमिका फास्टर फेणे करायचं तेव्हा आम्ही, आणि निपुणनीच ते डिरेक्ट केलं होतं. माझी बहीण दीप्ती होती. आता परत ते प्रशांत दामल्यांबरोबर आम्ही करतोय. सो त्याच्यानंतर मग आम्ही मानापमान केलं आणि मग सौभद्र अशी 4 नाटकं झाली करून. आता पुढे अजून काही संगीत नाटक करायचा सध्या तरी तूर्त विचार नाही आहे माझा. एक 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 नाटक मी आता बंद करत चाललोय. झाले आता 350 375 प्रयोग झाले इतक्या वर्षांमध्ये. सो जास्ती संधी तुम्हाला मिळणार नाही आता मला स्टेजवर बघण्याची नाटकामध्ये, त्याच्यामुळे जितके प्रयोग आता उरतीच करावा की खूप
हाय मोना.
मनापासून मला गझला गायला आवडतात, पण अनफॉर्च्युनेटली एक काळ होता जेव्हा मी खूप गझला गायचो कॉलेजमध्ये, त्यानंतर मी इतक्या गझला गायलो नाही आहे. सो I know आता एक खरं पिऊ पण खूप छान गझला गाते.
मुंबईला कधी आहे प्रोग्राम?
हां,
मुंबईला कधी आहे प्रोग्राम?
कोणचा?
असं श्रीरंग सामंत विचारतायत. मुंबईला 23-24 ला माना वसंतोत्सवच आहे.
मुंबईला पण नाही आहे ना. हां सॉरी, वसंत उत्सव आहे 23-24ला. असं काय करताय, मी सांगितलं ना सुरुवातीला. सो नक्की या. आता तू एक गाणं गा पिऊ, तुला हवं ते का?
काय गाऊ मी? मानापमान मधलंच Natyageet गाते मी. नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत. विनयहीन वदता नाथा, नाही मी बोलत नाथा, विनयहीन वदता नाथा,
वा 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 वा, बहुत अच्छे,
नाही मी बोलत. रणरुचिरा रीती, रणरुचिरा रीती, ना शोभे प्रेमाती, ना शोभे प्रेमाती, ना शोभे प्रेमाती.
बहुत अच्छे,
विनयवती मी कांता, विनयवती मी कांता, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत.
बहुत अच्छे, वा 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 वा, बहुत अच्छे, बहुत अच्छे.
राडच्या कृष्णा कोयनेच्या
स्मृतिगंधावर खूप कमेंट्स आहेत ना जरा.
कट्यारमधलं एखादं युवती मना.
Smrutigandha
राहुलजी एखादा कार्यक्रम वसईला विरारला करा,
युवती, हो हो हो, करू, जरूर करू.
विवेक पाटील म्हणताय.
मला वसायला येऊन पण बरेच दिवस झाले. सो इकडे अजून ह्या साईडला अजून मला कॉमेंट्स येत आहेत, त्या पण वाचतो. हा, सो आम्ही संशय कल्लोळ करायचो, त्याच्यातलं पण हे गाणं मला खूप आवडतं. करहा करी धरिला शुभांगी, करहा करी धरिला शुभांगी, सुदिनी रमाकांता समोरी, सुदिनी रमाकांता समोरी, करहा करी धरिला शुभांगी, करहा करी धरिला.
सुखदा सदा मत्स्वामिनी तू, सुखदा सदा मत्स्वामिनी तू, गृहसंपदा उपभोगी सारी, गृहसंपदा उपभोगी सारी, करहा करी धरिला शुभांगी, करहा करी करहा करी करहा करी धरिला.
वा.
सोलापूरला कधी माहित नाही. इथे पण खूप कॉमेंट्स येत आहेत. Looking forward to enjoy podcast.
Podcast विषयी तुला कोणतरी विचार.
So podcast मला करायचा आहे, पण आता 2 सीझन झाले त्याचे. त्याच्यानंतर एक व्हिडिओ करायचा म्हणून आम्ही थांबलो होतो. तो आता व्हिडिओ तयार झालाय, तो एप्रिलमध्ये रिलीज होईल, मार्च एप्रिलमध्ये. आणि तुम्हाला जर काही पॉडकास्टचा एखादा विषय सुचला ना तरी सांगितला तरी हरकत नाही. मला बोलायला खूप आवडतं आणि गायलाही आवडतं. सो त्यामुळे सध्या मी त्या विषयाच्या शोधात आहे की काय कशावरती आता पुढचा ऑडिओ ब्लॉग करावा. सो तुम्ही जरी सांगितलं तरी मला तरी आवडेल. सो तुम्ही नक्की सांगा. रवी माहित नाही.
ठाण्यात कधी येणार?
रवी मी ही सगळी मानापान मधली गाणी आहेत बाय the way. Ravi मी हा चंद्र कसा मग मिरवितसे लावित पिसे रवी मी
हा.
त्याजे न साधे, त्याजे न साधे गगनी गमे दे साधेची तवया वदनी अबला बल नव हे भासे रवी मी.
हा. वा. वा.
Thank you. Hi Bhushan.
गझल गायला सांगतात तुला.
Audio blog and qawwalis. मला असं वाटत नाही माझा आवाज कव्वाली गाण्याच्या लायकीचा आहे. कव्वालीचा आवाज नाही असं मला वाटतं, पण मी तुमच्याकरता एखादी कव्वाली बसवेन आणि गाईन. तुम्हाला माहिती आहे का, कट्यार काळजात घुसली जी फिल्म झाली त्याच्यामध्ये पण एक कव्वाली आहे. ती पण मी आणि महेश गाणार होतो, पण ती आमचं साधारण गाणं ऐकल्यानंतर ती आमच्याकडनं दुसऱ्या गायकांकडे गेली.
गझल ऐकायची सगळ्यांना.
गझल
डुएट.
डुएट मला माहितीये तू ते बसलेलं नाही माझं, तुला जे गायचं आहे.
आपण हे गाऊयात, सलोनाचा सजन गाऊयात डुएट.
चल.
तू का चालू कर.
सलोना सा सजन है
और मैं हूँ, सलोना सा सजन है और मैं हूँ, जिया में एक अगन है और मैं हूँ, सलोना सा सजन है और मैं हूँ.
तुम्हारे रूप की छाया में साजन, तुम्हारे रूप की
छाया में साजन,
बड़ी ठंडी
अगन है और मैं हूँ, सलोना सा सजन है और मैं हूँ. बहुत अच्छे, वाह.
लवकरच आपण एक गझलचा अल्बम करणार आहोत ना?
हो. हाय, नमस्कार, मस्त आहे.
राहुल, इकडे खूप कमेंट्स आहेत.
काय कमेंट्स आहेत खूप दिवसांनी? अरे पण या हो माहिती आहे मला, पण
हे smrutigandha आहे.
वाटेवर काटे.
ते मी गाईन ना एकदा, मला आवडतंय गाणं. फिर छेड़ी रात बात फूलों की, फिर छेड़ी रात बात फूलों की. पुढचा नंतर गाईन मी.
मुकुंद भालेराव.
प्लीज घे छंद सांगू नका हो.
वाय प्रियांका is silent?
आता तुम्ही ऐकलंय ना आता. Bye Priyanka is silent. Okay, so Priyanka तू पण बोल.
काय बोलू मी?
साथ गेला.
आत्ता आम्ही ॲक्च्युली पृथ्वी थिएटरला मानापमान केलं आणि खूप कुठलं फेस्टिवल, पृथ्वी फेस्टिवलच होतं आणि खूप सुंदर अनुभव होता. आम्ही विदाऊट माईक्स परफॉर्म केलं आणि त्या जागेची मजाच <clears throat> खूप वेगळी आहे आणि खूप सुंदर असा रिस्पॉन्स होता ऑडियन्सचा आणि छोट्या छोट्या हरकतीसुद्धा त्यांना दाद येत होती आणि खूप कॉम्पॅक्ट असं पृथ्वी थिएटर आहे, इतकं कोझी फील आहे त्या ऑडिटोरियमचा आणि खूप सुंदर प्रयोग झाला. आणि आता आम्ही तितकेच एक्सायटेड आहोत षण्मुखानंदला मानापमान करायला. सो तुम्ही सगळे नक्की या 23 डिसेंबरला आणि 24 डिसेंबरला सुद्धा. खूप छान लाईनअप आहे आर्टिस्टचा.
तू येणार आहेस की नाही 24ला?
ऑफकोर्स मी येणार आहे, मी काही घेतलं नाही आहे त्या दिवशी. <laughs> आणि कट्यार लास्ट टाइम होत आहे, त्यामुळे मला चुकवायचं नाही.
अच्छा, म्हणून येणार आहेस. मला वाटलं माझा कार्यक्रम आहे म्हणून येणार आहेस.
ऑफकोर्स तुझा.
प्रियांकाताई, स्वप्नी नव्हते दिसले ग ना गाना, सॉरी.
हा. स्वप्नीही नव्हते दिसले, क्षण अवचित कोठून आले. स्वप्नीही नव्हते दिसले, क्षण अवचित कोठून आले. अधिरा अधिरा एकांत, जग एकवटे दोघात, हे सर्व खरे इतकेच खरे, हे सर्व खरे इतकेच खरे. Thank you Samruddhi. खूप दिवसांनी मी हे गाणं गायले. आनंद मोडकांचं खूप सुंदर म्युझिक आहे या गाण्याला आणि सुधीर मोघे यांचे शब्द, रमा माधवरलं हे गाणं.
आपण कोणचं तरी ह्याच्यामध्ये नाही होत, काय म्हणतात, सारेगमप किंवा सूर नवा ध्यासामध्ये, की प्रत्येक गाण्याला कॉमेंट्री द्यायला पाहिजे पुढे की हे अमुक अमुक लोकांचं गाणं आहे, तू खूप छान गायलास बरं का, जरासे सूर अमुक तमुक होते पण ओव्हरऑल छान गायलो. हे करून बरीच वर्ष झाली मला आणि मला जर मजा यायची तेव्हा, पण आता लाईव्हमध्ये असं करायची काही गरज नाही असं मला वाटतं.
सॉरी हा,
सॉरी नाही, मी जनरल एक कॉमेंट आहे माझी प्रत्येक वेळेला करा हा करी हे संशय कल्लोळमधलं गाणं आहे आणि तेच सांगतोय, आणि अश्विन शेठच्या तोंडी हे पद आहे.
कर हा करी गायलास तू.
ह्या काय रेडिओ चॅनल नाही आपला.
बरं सॉरी हा, माझा पहिला लाईव्ह आहे, त्यामुळे तुझ्या इतकी एक्सपिरियन्स्ड मी नाही आहे. मी कधीही लाईव्ह येत नाही, सो समजून घ्या तुम्ही मला.
नाही नाही नाही
त्यांनी मला समजून घेतलंय, तूही समजून घे. लगेच मला बोलायची गरज नाही.
बोलत नाही मी, जनरल एक कॉमेंट केली.
ठीक आहे, असो.
हां, तू बाय the way 1:15 वाजलाय, खूप भूक लागली. मी पुण्याहून आलो इथे मुंबईला, ही आता इकडेच राहते, त्यामुळे मला आता बाहेरनं हे म्हणतात की आता जेवायला जाऊयात.
नाही मी बोलत, मी जस्ट गायले.
नाना पाटेकरांच्या घरी उत्सवात गायलेले गणेश वंदना, हा वक्रतुंड महाकाय नाही, ते हे होतं काय, वातापी होतं. वातापी गणपती भजेहं, वातापी गणपती भजेहं, वारणास्यं वरप्रदं श्री वारणास्यं वरप्रदं श्री वातापी गणपती भजेहं वातापी तुम्हाला सांगू, वातापी मी इतक्या लोकांचं ऐकलं, पण मी खूप लहान होतो, 5-6 वर्षाचा होतो तेव्हा मी केरळाला गेलो होतो आणि तेव्हा तिकडचं काहीतरी ऐकायचं म्हणून माझ्या वडिलांनी तिथून कॅसेट्स घेतल्या होत्या. तर हे वातापी तेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं आणि ते होतं यशुदासजींचं. आणि इतकं चांगलं वातापी मी माझ्या आयुष्यात ऐकलेलं नाही आहे. त्यांनी जवळजवळ 45 मिनिटं हे गायलं आहे आणि ते आजही ऐकताना लिटरली आत्ता नुसतं आठवून पण अंगावरती शहारे येत आहेत. इतकं सुंदर गायलेत ते, इतकं सुंदर गायलेत. तुम्हाला जर मिळालं यूट्यूबवरती तुम्ही नक्की ऐका. म्हणजे काय ऐका तुम्हाला सांगतो की कोण.
अशोकजी हाय म्हणतायत, अशोक केळकर दादर माथुर.
अरे नमस्कार अशोक काका,
नाही, आम्ही भांडत नाही आहोत, हे असं <laughs>
भांडखोर जोडी. अरे रामा.
कळलंच ना आता त्यांना गुपित.
हा, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. थांबायचं का आपण? किती वेळ करायचं सिरियसली?
वातापी भजे हे हंसध्वनीमध्ये आहे का?
हो हो हो. तुम्हाला सांगतो अजून एक गाणं मला अतिशय आवडतं यांचं. साईदादा तुम्हाला इथूनच तारीख देतो मी, 23 तारखेला मानापमान वाजवायचं तुम्हाला. सो भावयामि गोपाल बालं सेवितं ततदत्मन चिंतयेयं सदा भावयामि. हे जर तुम्हाला मिळालं तर MS सुब्बालक्ष्मींचं ऐका. लिटरली असं वाटतं तुम्ही तिरुपतीच्या मंदिरामध्ये बसला आहात किंवा कोणत्याही मंदिराच्या गाभाऱ्यात बसलाय, इतकं सुंदर वाटतं. अच्छा, 15 मिनिट्स मोर. अमेय, तुझं जेवण झालेलं दिसतंय. तेजोनिधीचं स्पेलिंग वेगळंच केलंय मी, इकडचं बंद केलं.
Hi Vinaya, thank you, thank you so much.
वसंतोत्सवला या असं एंड करून.
याला या पाहिजे तर थोडं पण घेऊ शकतो.
सो परत एकदा तुम्ही सगळ्यांनी वसंतोत्सवाला यावात ही माझी मनापासनं तुम्हाला विनंती आहे, आग्रह आहे. सो आणि
विरल्या केव्हा?
माहीत नाही मला, तुला माहिती आहे का?
मी माझंच गाणं आहे. <laughs> मी एकदा माझ्या प्रोफाईलवरून लाईव्ह येईन आणि मी कधीच येत नाही लाईव्ह, पण आता राहुल दादाचा तो एक्सपिरियन्स्ड आहे, तुम्हाला शिकवेल कसं सगळं हँडल करायचं असतं. सो मी येईन आणि तेव्हा गाईन गाणी.
मला काही प्रॉब्लेम होता तिने गायला असतं तरी, पण तिला तिच्याच प्रोफाईलवर नेऊन तिला गायचंय ते. सो ओके, हो हो साईदादा तुम्हालाच वाजवायचंय. ऑल राईट, आता मी जातो जेवायला. आणि Book my शोवरती वसंत उत्सव लाईव्ह आहे, म्हणजे तिकिटांकरता.
Book my show, book my show. पुन्हा एकदा पुन्हा एकदा
तर काय करू, पुन्हा एकदा शेड्यूल सांगतो मी.
स्केड्यूल पुन्हा एकदा.
23 तारखेला मानापमान आणि शंकर महादेवन, आणि 24 तारखेला सकाळी पंडित हरिप्रसाद चौरासिया, राकेश चौरासिया आणि संध्याकाळी कट्यार काळजात घुसलीचा शेवटचा प्रयोग. Don't miss it, please come. मी सगळ्यांची वाट बघतोय. आणि परत एकदा जाता जाता प्रियांकाला मी thank you म्हणतो, तू आलीस आणि सगळ्या लोकांकरता गायलीस. पहिल्यांदा तुझं लाईव्ह झालं या निमित्ताने. I think Tu enjoy, I hope Tu enjoy केलंस.
खूप.
आणि आम्ही भांडत नाही, ती भांडते, कळलं असेल तुम्हाला.
काहीही सांग.
All right, bye.
Bye bye bye.
<laughs>
Oh God.